हे बघा, शाकाहारी पांढरा रस्सा आपल्याला जर पाहिजे असेल ना तरी दिला जातो, म्हणजे अनलिमिटेड आहे तो त्यांचा. हा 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 राकेश ढाब्याची रोटी मस्त चकाचक ना, मस्त ट्राय करू आपण. चला. नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो तुमचं Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ॲक्च्युली मी आता इथून आहे ना मेतकेहून आदमापूरला निघालेलो बाळूमामाच्या दर्शनासाठी. आणि जाता जाता मला हे हॉटेल एक, मी असंच एका जणाला विचारलं की तो हॉटेल कुठलं चांगलं आहे जेवण्यासाठी, तर मला एका जणाने रिकमेंड केलं की हॉटेल राकेश म्हणून आहे. तर मी इथं खरंच आलो आणि ॲक्च्युली मी हा व्हिडिओ जो बनवतो ना जेवून आलेलो आहे, पण आता सुरुवात करतो आहे. तर <clears throat> हे हॉटेल आहे हॉटेल राकेश म्हणून आहे, तिथे बघू शकता हॉटेल. आणि इथं सध्या जेवण जेवलो. हर्टली हे हॉटेल एवढं भारी आहे ना आणि जेवण आणण्याची क्वालिटी एवढी खतरनाक आहे ना, सांगू शकत नाही. मस्त. मी व्हेज स्पेशल व्हेज थाळी एक ऑर्डर केली होती, तर त्याच्यामध्ये खूप सगळ्या काही गोष्टी आणि स्पेशल यांचा जो व्हेजमध्ये जो पांढरा आणि जो तांबडा रस्सा आहे ना तो अनलिमिटेड आहे. आणि दोनशे रुपयामध्ये स्पेशल व्हेज थाळी मी घेतलेली, एक नंबर पोट भरलं आणि खूप मस्त. स्पेशली तुम्ही जर इकडून मेतकेहून किंवा आदमापूरला कधी आला ना तर या हॉटेलला तुम्ही नक्की भेटता. व्हेज नॉनव्हेज सगळ्या काही गोष्टी इथे भेटतात आहे. हॉटेल बघा, हॉटेल राकेश. ह्या ओनरला विचारलं मी की तुमच्या हॉटेलचं टायमिंग काय, तर आमच्या कोण सबस्क्रायबर किंवा हा व्हिडिओ बघून जर कोण येत असेल तर त्यांना जर ऑथेंटिक आणि चांगलं कोल्हापुरी जेवण व्हेजमध्ये नॉनव्हेजमध्ये काही गोष्टी हव्या असतील तर त्यांना इथे भेटतील. तर त्या दादांनी टायमिंग सांगितलेलं आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन, म्हणजे सकाळचे चार तास हे हॉटेल चालू असतं. त्याच्यानंतर तीन ते सातपर्यंत बंद असतं, नंतर सात ते अकरा असं हे टायमिंग आहे हॉटेलचं. आणि हे बघू शकता हॉटेल राकेश, वरती फॅमिली रेस्टॉरंट आणि लॉजिंग आहे वरती. आणि इथे खाली आहे ना, खाली ग्राउंडला तिथं सगळं जेवण आहे आणि अंडरग्राऊंडला आहे ना फॅमिली वगैरे बसू शकते तिथे. तर चला मी तुम्हाला आतमध्ये जाऊन थोडंसं दाखवतोय हॉटेल. हे बघा, हे भेटतं बघा, वॉश बेसिन बघायला भेटतं इथे. तिथून आत आलं की इथे बाळूमामाचा फोटो आहे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता इथे आपण जेव्हा बसलो. चला, अक्का मसूर आलेला आहे आपला, अक्का मसूर. इथे तांबडा पांढरा रस्सा आहे आणि हे रोटी आहे बघा यांची, आणि ह्यांची व्हेज स्पेशल थाळी आहे बघा. हे थांब एक मिनिट, तुम्हाला कॅमेरा करून दाखवतो.
ट्राय करून बघ कसे आहे. आणि ट्राय कर. छान आहे ना? काय काय याच्यात? हे पान तांबडा पांढरा तांबडा रस्सा आणि इथे पनीर आणि इथं काय गुलाबजाम, हे दही. चला आता आपण ट्राय करूया, बघू यांचं जेवण कसं आहे. हा बघा, अक्का मसूर आहे ना, मसूर ट्राय करू आपण. मस्त छान आहे. आणि रोटी बघू शकता, राकेश ढाब्याची रोटी मस्त चकाचक. कांदा, एक नंबर जेवण आहे, काय पण बोल. काढून घ्या अक्का मसूर. आता आम्ही आता हे सर्व करतोय, अक्का मसूर तिकडे आणि त्यातल्या काही डिशेस इकडे येतील. हा रस्सा पिऊन बघू आपण. चला तांबडा रस्सा यांचा. हा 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 पांढरा रस्सा. कोल्हापूरला आलो आणि तांबडा आणि पांढरा रस्सा नाही पिला तर काय पिला. चला ताव मारू मस्त पैकी. आणि हो मित्रांनो, विशेष म्हणजे मला यांचं हे आवडलं, मी त्यांना रोटी मागितली, एका मिनटाच्या आत रोटी आली बघा, एका मिनटाच्या आत रोटी. खूप फास्ट सर्व्हिस आहे यांची, मानलं पाहिजे खरंच, ग्रेट. रस्सा आहे का इथं थोडा काका, हे बघा शाकाहारी पांढरा रस्सा आपल्याला जर पाहिजे असेल ना तरी दिला जातोय बघा, हे म्हणजे अनलिमिटेड आहे तो. आपल्याला थाळीसोबत येतो हे, आणि त्याच्यानंतर आपल्याला हवा असेल तरी ते शाकाहारी हा पांढरा रस्सा आणि हा तांबडा रस्सा इथे दिला जाते कोल्हापूरमध्ये. थाळीमध्ये बघा, हे मला वाटतं पनीर आहे. ओ काका इकडे आहे एक मिनटं, इकडे आहे ना एक मिनटं.
नावं सांगता का? व्हिडिओ बनवतो.
हे काजू कुर्मा वाटी आहे.
एक मिनटं, हे काय?
हे पनीर वाटी.
हां.
नाही नाही, ही पनीर वाटी, ही काजू वाटी, ही व्हेज कोल्हापुरी वाटी.
हां. हां. अच्छा, आणि हे तांबडा तांबडा आणि पांढरा रस्सा कसं केलं का?
आमटी. शाकाहारी आमटी आणि तिकडचं शाकाहारी रस्सा. ही शाकाहारी आमटी, तांबडा पांढरा नॉनव्हेजला बोलतो.
अच्छा, तांबडा पांढरा म्हणजे नॉनव्हेजचा बोलतात का? अच्छा, हे म्हणजे शाकाहारी आमटी आहे आणि ही पांढरी आमटी दिली, शाकाहारी रस्सा पांढरा.
शाकाहारी रस्सा.
<laughs> अशी बघा थाळी यांची. इथे दही आणि इथे गुलाबजाम दिलाय. त्यातला गुलाबजाम हा आमच्या स्त्रीने संपवलाय. तर आपण बघू आता हे कसं लागतं. यांची काजू करी, पनीर. ह्या थाळीसोबत तीन रोट्या आपल्याला दिल्या. ह्या ह्या साईजच्या तीन रोट्या भेटतात इथे राकेश ढाबा.